चरणी अटळ आहे हे तुम्ही आम्ही सर्वांनी बोध घ्यायचा. निळोबा महाराजांनी कीर्तन केलं, कीर्तनातून त्यांनी तुम्हा सर्वांना बोध दिला की सत्संग कसा असला पाहिजे, भाव आपला कसा असला पाहिजे, आपले कान कीर्तनामध्ये कसे असले पाहिजे, डोळे कसे असले पाहिजे, आपले इंद्रिय कोणीकडे चालले, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक हे येथून शिकायचं आहे. आणि कीर्तन कसं असलं पाहिजे आणि कीर्तन ऐकते सुद्धा सद्भक्तांनी हृदयपूर्वक हृदय खुल्ल करून ऐकलं पाहिजे. या साहेबराव उर्फ कृष्णाच्या पुण्यतिथी स्मरणार्थ हा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. स्वतःचे आईबाप हा कार्यक्रम साजरा करत आहेत आणि आपण सर्वांनी एकच शिकायचे की भगवंताचं नाम हे अटळ आहे. म्हणून दुःखातून निवारण जाण्यासाठी किंवा या भवसागराची नौका पार करण्यासाठी, हे भवसागर पार करण्यासाठी नामरूपी नौकेमध्ये बसून जावं. नामरूपी नौका सर्वांनी पकडावी. नामरूपी नौका तुम्हाला पहिलत्र्याला नेल्याशिवाय राहत नाही. मा कुठलाही वैष्णव मार्ग असो, दत्त मार्ग असो, शिव मार्ग असो, अजून पुन्हा शक्ती मार्ग असो, येथं काही भेदभाव नसावा तरच या भवसागरातून पार करता येईल. जर करता तुम्ही.